नमस्कार, smart Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया पुढील घडामोडी.
चंद्रकांत पाटलांच्या फोननंतर गौतमीच्या अडचणीत वाढ. पुणे पोलीस तपासाची चक्कर फिरवणार. अपघात प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी एका विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील गेल्या काही दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. वडगाव बुद्रुक परिसरातील एका रिक्षाला गौतमी पाटीलच्या एका वाहनाने धडक दिली होती. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात झालेल्या अपघात प्रकरणी चौकशी करण्यासाठी गौतमी पाटील हिला नोटीस बजावण्यात आली आहे. यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट डीसीपींना कॉल करून गौतमीवर कारवाई करायचीये की नाही असा सवाल उपस्थित करून दबाव टाकल्याची टीका होताना दिसतीये. अशातच पोलिसांनी मोठं पाऊल उचललं आहे.
महागाईचा तडाखा, एल पी जी गॅसचे दर वाढले. ऑक्टोबर महिना सुरू होताच सर्वसामान्य महागाईचा जोरदार फटका बसला आहे. सणासुदीच्या तोंडावरच एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ झाली आहे. वाळू उपसा बंद करण्याचे आदेश, मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका निकाली. राज्यातील अवैध वाळू उपसा बंद करण्याचे आदेश महसूल विभागाला राज्य शासनाने दिले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने या संदर्भातील जनहित याचिका निकाली काढली. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना मराठा आरक्षण आणि प्रमाणपत्र वाटपाबाबत कठोर इशारा दिला आहे. काँग्रेसवरही टीका झाली. मनोज जरांगे संतापले तर तुमच्या नरड्यावर येईल, थेट मुख्यमंत्री फडणवीसांना दिला अल्टिमेटम. रस्त्यावर खड्ड्यांमुळे झालेल्या अपघाताचे पैसे अधिकारी अन कंत्राटदारांच्या खिशातून, उच्च न्यायालयाचा आदेश. शहरात राहणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता शहरातील खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास दुखापतीची सर्व रक्कम कंत्राटदार किंवा अधिकाऱ्यांच्या पगारातून मिळणार आहे. गाडी अडवून शिवसेना नेत्यावर प्राणघातक हल्ला, महायुतीच्याच नेत्याने सुपारी दिल्याचा आरोप. Solapur जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यात राजकीय वर्तुळाला हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. इथं एका शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. लोकलमधून उतरा आणि काही मिनिटात घरी पोचा, प्रशासनाने घेतला मोठा निर्णय. मुंबईत लोकल प्रवाशांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. कुर्ला स्टेशनशी पॉड टॅक्सी प्रकल्प थेट स्कायवॉकद्वारे जोडला जाणार आहे.
दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी खुशखबर, परीक्षा अर्ज भरण्याची अंतिम मुदत वाढवली, बोर्डाचा महत्त्वाचा निर्णय. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावी बोर्ड परीक्षा अर्ज भरण्याची अंतिम मुदत वाढवली आहे. जाणून घ्या अंतिम तारीख कोणती असेल. मंडळाच्या माहितीनुसार परीक्षा अर्ज भरण्याची सुरुवातीची प्रक्रिया पंधरा सप्टेंबरपासून सुरू झाली होती आणि सुरुवातीला नियमित शुल्कासह अर्ज भरण्याची अंतिम तारीख सहा ऑक्टोबर निश्चित करण्यात आली होती. मात्र विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आणि अर्ज प्रक्रियेत अडचणी येऊ नये यासाठी ही अंतिम मुदत आता सहा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान वाढवण्यात आली आहे. आईच्या कुशीतून उचलून नेत बाळाला ड्रममध्ये बुडवलं, पित्याचं क्रूर कृत्य. बीडला हादरवणारी घटना. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यात एक मन पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं एका तरुणाने आपल्या चार महिन्यांच्या बाळाची क्रूर पद्धतीने हत्या केली आहे.
माढा तालुक्यातील केवड व वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गावं असून पुराचे पाणी ओसरल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आज या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहने जाऊ शकत नसल्याने त्यांनी ट्रॅक्टरमधून गावांमध्ये तसेच शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला.
आजच smart Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.